नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला कृषी मित्र ऋषिकेश पवार आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे Khandeshwar Agro Vision या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे अ, पिंपळगाव बळीना येथे प्राजक्त दादा देशमुख यांच्या शेतामध्ये. नमस्कार प्राजक्त दादा.
नमस्कार.
तर आज आपण संपूर्ण जाणून घेऊया की टरबूज आणि खरबूज लागवड. तर प्राजक्त दादा हे जे आहे अ, गेल्या पाच वर्षापासून अ, टरबूज आणि खरबूज लागवड आपल्या शेतात करतात. त्यांनी पाचही वर्ष चांगल्या प्रकारे उत्पन्नसुद्धा घेत आहे आणि भावामध्ये पण चांगल्या भा भाव त्यांना मिळत आहे. तर जाणून घेऊया त्यांच्याकडून की काय राज आहे बा त्यांच्या उत्पन्नात चांगला भाव आणि चांगले पीक घेण्याचे. नमस्कार प्राजक्त.
नमस्कार.
अ, तर दादा, तुम्ही गेल्या पाच वर्षापासून खरबूज लागवड करताय.
हो, खरबूज आणि टरबूज दोन्ही दोन्ही लावतो.
तर हां तर तर दादा, तुम्ही अ, किती शिक्षण झालं तुमचं?
इंजिनिअरिंग झालेली आहे इलेक्ट्रिकलमधून.
दादा, तुम्ही टरबूज आणि खरबूज पीक लागवड करता, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगता शेतकऱ्यांना?
हां. ठीक, मी गेले पाच वर्ष झाले टरबूज खरबुजाची शेती करतोय आणि यासाठी करतोय कारण की पहिले माझ्या शेतात मी सोयाबीन, तूर आणि कपाशी हेच पिकं घेत होतो. म्हणजे वडिलाची पारंपरिक शेती होती आणि हेच आमचे पारंपरिक पिकं होते. पण त्याच्यात त्याच्यात वर्षभर रा राबून सुद्धा पीक अ, उत्पन्नाची जी गुंजाईश आहे ती दहा, वीस किंवा जास्तीत जास्त पंचवीस हजार एवढीच होती. वर्षभर कास्तकारी करून जर फक्त पंचवीस वीस पंचवीस हजार उरत असतील तर मग त्या शेतीला काही अर्थ नाही. म्हणून आप, आप- मला असं वाटलं की आपण काहीतरी वेगळ्या वेगळं पीक करायला पाहिजे. तर इथे आमच्या बाजूला एक काय करावं तर असे दोन तीन आणखी पिकं लावून पाहिले. अ, हळद लावली, अद्रक लावलं, पण त्यात काही मला विशेष इंटरेस्टही आला नाही, कारण की त्याचं ड्युरेशन खूप नऊ महिने आहे. मग आमच्या शेजारी एक गाव आहे कोधरी, अ, तिथे एक विवेक काकडे नावाचा शेतकरी आहे. तर मी असं बऱ्याचदा ऐकत होतो त्यांच्याकडून की ते खरबूज लावतात आहे, चांगला नफा कमवतात. तर मी एक दोन वेळा त्यांना भेटायला गेलो आणि त्यांच्याजवळून म्हणजे मी त्या त्यांच्या त्यांना भेटल्यावर ठरवलं की आपल्याला टरबूज आणि खरबूज लागवड करायची आहे. आणि मग त्या त्याला आता चार पाच वर्ष झाले.
तर दादा, तुम्ही टरबूज आणि खरबूज दोन्ही पिके लावता, तर यात काय फरक आहे दादा?
हां, यात दोन्ही पिकं जरी हे सा वेलवर्गीय पिकं आहेत आणि किंवा यांचे नावं जरी सारखे आहेत, पण हे पिकं सारखे नाही आहेत. अ, दोन्ही याच्यात फरक, मेन फरक हा आहे की टरबूज टरबूज पीक अ, पीक हे जर उत्पन्न पाहिलं आपण एक ॲव्हरेज उत्पन्न, तर ते पंचवीस टन आहे आणि खरबुजाचं एक ॲव्हरेज उत्पन्न जे आहे ते साडेबारा ते पंधरा टन आहे. हां, म्हणजे टरबूज डबल पिकत आहे आणि खरबूज अर्ध पिकत आहे. पण भाव भावाचं असं आहे की टरबूज जास्त पिकत आहे पण त्याचा भाव अर्धा आहे आणि खरबूज कमी पिकत आहे पण त्याचा भाव डबल मिळतो आपल्याला.
म्हणजे बारा टन, तेरा टन, चौदा पंधरा टन होईल. आणि भाव टरबुजाचा भाव राहतो समजा पाचपासून तर दहापर्यंत
अच्छा,
आणि खरबुजाचा भाव राहतो चौदापासून तर वीसपर्यंत.
म्हणजे भाव जास्त मिळत आहे आणि उत्पन्नही पण व्यवस्थित आहे.
नाही, त्याच्यात भाव जास्त नाही. हे दोन्ही पिकं उत्पन्नाच्या बाबतीत सारखे आहे. म्हणजे तुम्ही जर असं काही खरबुजात जास्त नफा आहे असं किंवा टरबुजात कमी आहे अशातला भाग नाही आहे. ते उत्पन्नावर आणि पिकेवर कोणतं पीक कधी चांगलं आहे त्याच्यावर आहे. पण मी हा बेसिक डिफरन्स सांगितलं की भाव याला डबल आहे पण याचं उत्पन्न अर्ध आहे आणि टरबुजाचं उत्पन्न डबल आहे पण भाव अर्धा आहे.
तर तर दादा, अ, पारंपरिक पिकापेक्षा सोयाबीन, तूर, कपाशी या पिकं आता सध्या पुरवठा न- अ, नाशे झाले आहे.
हम्म, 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 हम्म.
तर कारण आपण पाहत आहे यावर्षी भरपूर प्रमाणात सगळ्याच पिकांची नासाडी झाली आहे आणि बाजारभाव पण चांगले नाही आहे.
हो हो.
तर आपल्याला हे टरबूज खरबूज पीक हे चांगले राहील अ,
टरबूज खरबूज टरबूज खरबूज याचं ड्युरेशन कमी आहे. हे रब्बी पीक असं नाही म्हणतायत की रब्बीच पीक आहे, पण आपण आपल्या भागात विदर्भात पावसाळ्यात जास्त पाऊस येतो, उन्हाळ्यात खूप ऊन तपते, तसं तर हे बाराही महिने लावलंच चालते. पण आपल्या विदर्भात हे आपण दिवाळीनंतर लावू शकतो, सोयाबीन काढल्यानंतर लावू शकतो, ते जानेवारी महिन्यापर्यंत, जानेवारी फेब्रुवारीपर्यंत लावू शकतो. आणि ह्या तीन महिन्यात आपण जवळजवळ एकरी एक लाख रुपये नफा कमवू शकतो. जर आप जर सगळं व्यवस्थित राहिलं तर एकरी एक लाख रुपये कमवू शकतो.
तर
जर भाव व्यवस्थित राहिला, जर उत्पन्न व्यवस्थित राहिलं तर आपण एकरी एक लाख रुपये नफा एका एकरात कमवू शकतो. त्यामुळे मी ह्या पिकांची निवड केली. आणि याचे ड्युरेशन सुद्धा कमी आहे, तीन महिन्यात आहे. नाही तर याच्यासारखेच फळपिकं आणखी आहे, पपई आहे किंवा केळी आहे, ज्यातही पैसे उरतात पण त्याचे ड्युरेशन खूप लांब आहे. ह्याचे ड्युरेशन कमी आहे. हिवाळ्यात आपली शेती सोपी असते, मजूर अवेलेबल असते, माल शेताच्या बाहेर काढणे सोपे असते, त्यामुळे.
हे पीक
आणि हे थोडेसे बाकी जे भाजीपाला पीक आहे त्यांचे वेगळे कॉम्प्लिकेशन आहेत, त्याच्यात रोज हार्वेस्टिंग करावं लागते किंवा ते पावसाळ्यात पेरावं लागतात किंवा तर त्याच्यापेक्षा हे टरबूज खरबूज कोणत्याही शेतकऱ्याला जर सुरुवात करायची असेल ओलिताच्या शेताची किंवा थोड्याशा अत्याधुनिक, ही तर आजही ही जुनी शेती झाली आपण मागे असल्यामुळे, पण तरी जी शेती करतोय पारंपरिक शेतीपासून जर थोडेसे आणखी समोर एक पाऊल समोर टाकायचं असेल तर ह्या पिकांपासून कोणी सुरुवात करू करू शकतोय.
आणि आपण याला लाखाची शेतीसुद्धा म्हणू शकतो.
हो, म्हणू शकतो सर, सगळं व्यवस्थित राहिलं तर. थोडंसं आहे चॅलेंजेस, भावाचे चॅलेंज आहे. दोन्ही पिकं वेगवेगळे आहेत. टरबुजा टरबुजावर टरबुजात सेटिंगचा प्रॉब्लेम येतो, खरबुजात क्रॅकिंगचा प्रॉब्लेम येतो आणि बुरशीचा प्रॉब्लेम येतो. आणि ते प्रॉब्लेम एक वेळा प्रॉब्लेम आल्यावर ते थांबत नाही. तर
तर दादा, आपण आता तुम्ही म्हटलंच आहे की जे टरबूजावर भरपूर प्रमाणात काही प्रॉब्लेम येते, तर आपण सविस्तर त्यात तो जाणून घेऊया.
हं.
तर दादा, क्रॅकिंग कशामुळे येते बऱ्याच जण शेतकऱ्याला माहीत नाही राहत, जे नवीन लागवड करतात ना, तर क्रॅकिंग कशामुळे येते आणि कशामुळे ते आपण थांबवू शकतो थोडक्यात कळ.
हं. म म्हणजे मी काही समजा मी एक सामान्य शेतकरी आहे, मला की खूप जास्त माहिती नाही आहे, पण क्रॅकिंग जेवढं मला शे माहीत आहे तेवढं मी सांगू शकतो. क्रॅकिंग खरबुजात ज्यावेळेस टेम्प ज्यावेळेस सडन टेम्परेचर ड्रॉप होतं वातावरणात, आता मागचे आपण चार पाच दिवस पाहून आलो की अचानक ढगाळ वातावरण आता अचानक टेम्परेचर ड्रॉप झालं, यामुळे क्रॅकिंग येतं. त्याच्यानंतर कॅल्शियमच्या डिफिशियन्सीमुळे क्रॅकिंग येतं आणि पाण्या पाणी देताना जर कधी कधी आपण खूप कमी पाणी दिलं किंवा एखाद दिवशी खूप म्हणजे असं हे एकदम शेवटचं कारण आहे ना की एखाद्या वेळेस जास्त पाणी झालं, म्हणजे पाण्याची इरेग्युलरिटी, तुम्ही पाणी दिलं नाही खूप दिवस आणि बरं एकदम खूप मोठं पाणी दिलं, तर अशा वेळेससुद्धा झाडं स्ट्रेस घेऊन कधी कधी क्रॅकिंग होऊ शकतात.
तर अच्छा. तर दादा, आता जर क्रॅकिंग झाली आणि आपण त्यावर मॅनेजमेंट करायचं आहे तर तर न्यूट्रिशनच्या डिफिशियन्सीमुळे म्हणा किंवा पाण्याच्या डिफिशियन्सी कमतरतेमुळे, तर पाणी देऊन आपण क्रॅकिंग थांबवू शकतो, पण त्याचसोबत तर आपल्याला वॉटर सोल्युबल देणे गरजेचे आहे.
नाही, क्रॅकिंग आल्यावर थांबव थांबवायचे वेगवेगळे आहेत इलाज. वरून आपण कॅल्शियम फवारू शकतो, खालून कॅल्शियम नायट्रेट देऊ शकतो, एवढेच इलाज आहेत, याहून काही वेगळे इलाज नाही. ते यायच्या पहिलेच आपण थांबवू शकतो त्याला, की डिफिशियन्सीज न येऊ देणे किंवा थंडीत थोडीशी धूर वगैरे लावून काळजी घेणे.
आता एखाद्या शेतकऱ्याला जर टरबूज आणि खरबूज याची लागवड करायची असेल तर क कशी कशी अ, मशागत करावी, काय संपूर्ण माहीत मशागत करावी, काय करावं, हे सर्व सविस्तर माहिती तुम्ही शेतकऱ्याला सांगा.
बरं, टरबूज खरबुजाच्या शेतीसाठी आपण पहिले समजा जमीन तयार जमिनी कशी तयार करायची, जमीन जमिनीच्या मशागतीबद्दल बोलू.
जमिनीची मशागत
पहिले आपण काय करतो की दोन फावडीनी नांगरून घेतो. आपलं कोणतंही पीक रब्बीचं नि खरीपाचं पीक निघाल्यानंतर लगेच ते शेत नांगरून घेतो. नांगरल्यानंतर ढेकलं कौर आल्यानंतर आपण त्यात रोटर मारतो. त्यानंतर रोटरनंतर पंजी मारतो. रोटरमुळे वरचे ढेक ढेकलांचा चुरा करतो आणि नंतर पंजी मारून खालचे ढेकलं आणखी वरती काढतो, त्याला कौर येऊ देतो त्या ढेकलांना, नंतर त्याच्यावर पुन्हा रोटर मारतो.
भुस
अशा प्रकारे आपली पूर्ण जमीन रेव करून घेतो.
भुसभुशीत करून.
हां, जास्तीत जास्त रेव, कमीत कमी ढेकलं राहतील याचा. आणि नंतर मग आपण बेड मारतो त्याच्यात. बेड हा खूप आ महत्त्वाचा विषय आहे. बरेच शेतकरी घाईघाईत याकडे दुर्लक्ष करतात आणि मग त्यांना कळत नाही की रोग का बरं आले, किंवा म्हणजे बेड हा एकदम दुर्लक्षित आपल्या विदर्भातला तरी जे शेतकरी टरबूज खरबूज करतात, हा बेड हा दुर्लक्षित विषय आहे.
त्यांना वाटते की नंतर फवारे, वॉटर सोल्युबल हे जास्त महत्त्वाचे आहे, पण बेड प्रिपरेशन ही खूप महत्त्वाचा घटक आहे. तर बेड उंच असले पाहिजे, बेड मोठा असला पाहिजे. उंच याच्यासाठी असला पाहिजे, बेड मारतोच आपण याच्यासाठी की त्यांच्या मुळाजवळ जे पाणी साचतं ते पाणी लवकरात लवकर खाली गेलं पाहिजे, निचरा झाला पाहिजे पाण्याचा.
पाण्याचा निचरा,
आणि मोठा याच्यासाठी कारण की माती, कारण की जेवढी माती त्याच्या खाली जास्त राहील जवळपास, तर त्यात त्या मुळांना फैलायला तेवढी जागा मिळेल. बरेचसे जणांच्या शेतात मी जातो, त्यांचे बेड एकदम जमीन लेवल असतात, तर तो काही म्हणजे घाई करतात त्यावेळेस, होतेच, माझी होते आणि न मी नवीन होतो त्यावेळेस मी त्या चुका केलेल्या. त्यानंतर एक वेळा जर चांगले नाही आलेत बेड, मी दरवर्षी दोन वेळा बेड मारावेच लागतात, एका ह्याच्यात बेड चांगले येतच नाही, तर दोन वेळा थोडेसे पैसे जातील आपले, पण दोन वेळा बेड मारायचे, उंच बेड करायचा, उंच आला पाहिजे, रेव आला पाहिजे.
जेणेकरून बेड उंच आला पाहिजे आणि पाण्याचा निचरा होईल आणि मुळाची सुद्धा वाढ व्यवस्थितरित्या होईल.
हां. आणि हे झाल्यानंतर आपण त्याच्या त्यावर बेसल डोस टाकतो. <coughs> Basal dose normal N P K हे प्रायमरी न्यूट्रियंट, त्याच्यानंतर secondary nutrient sulphur, magnesium, calcium याच्यापैकी आपण फक्त सल्फर टाकतो आणि मायक्रोन्यूट्रियंट टाकतो.
तर
कोण पन्नास किलो निंबोळी पेंड टाकतात काही शेतकरी, मी पण टाकतो. एन पी केमध्ये तुम्ही कोणतंही टाका, दीड पोतं टाका, डी ए पी आणि पोटॅश टाकू शकता एक एक पोतं, किंवा दहा सव्वीस सव्वीसचे दीड पोतं किंवा दोन पोते टाकू शकता. चौदा पस्तीस चौदाचे दीड किंवा दोन पोते टाकू शकता. सल्फर दहा किलो. त्याच्यानंतर तुम्हाला ह्युमिक टाकायचं असेल तर एकरी दहा दहा किलो तुम्ही ह्युमिक टाका आणि मायक्रोन्यूट्रिएंट टाका दहा किलो. हा एवढा बेसल डोस, कारण की हे शॉर्ट ड्युरेशनचं पीक आहे, यात बेसल डोस थोडासा कमीही केला तुम्ही तरी काही हरकत नाही. हे शॉर्ट ड्युरेशनचं पीक आहे की याला खूप जास्त बेसल डोसची काही गरज नाही आहे.
दादा, जे हे तुम्ही सांगितले हे पूर्ण नियो एका एकराचं खत नियोजन आहे काय?
एक एक एका एकराचं बेड बेसल डोस टाकल्यानंतर आपण डी ड्रीप आथरून घेतो आणि ड्रीप ड्रीप आथरल्यानंतर आपण मल्चिंग टाकतो. मल्चिंग मी समजा वीस मायक्रॉन वापरलं तरी काही हरकत नाही, कारण की आपलं तीनच महिन्याचं पीक आहे. नंतर त्याला छेद मारतो. छेद मारल्यानंतर आपण रोप आणि मी रोप लावतो. आता रोपाची गोष्ट अशी आहे की रोप आपण मी मोस्टली नर्सरीतूनच बोलवतो, मी स्वतः बनवायच्या फसकडात पडत नाही, कारण की एक तर त्या आपल्याला आपले कामं असतात वेगळे शेत तयार करण्याचे, त्यात रोपांचं मॅनेज होत नाही. तर तुम्ही जेव्हाही तुम्हाला प्लॅन लावायचा त्याच्या वीस ते पंचवीस दिवस अगोदर तुम्ही नर्सरीवाल्यांकडे, चांगल्या नर्सरीवाल्यांकडे रोपं टाकून द्या. रोप लागवड झाल्यानंतर ड्रिंचिंग ड्रिंचिंग करतात बरेच शेतकरी.
हो.
आता तो एक वेगळा विषय आहे, काय ड्रिंचिंग करतो, कसं ड्रिंचिंग करतो. आता मी तुम्हाला फक्त शॉर्ट ड्युरेशनमध्ये एका पिकाची कसं कसं समोर जाते ते तेवढंच सांगतो. तर ड्रिंचिंग करतो, आठव्या दिवसपासून आपण वॉटर सोल्युबल खतं खतं देतो सुरुवातीला. नंतर सेटिंग पिरियडमध्ये बारा एकसष्ट वगैरे देतो. नंतर सेटिंग हा दोन्ही खरबूज आणि टरबूज पिकातली ही खूप महत्त्वाची स्टेज आहे. या या सेटिंगच्यासाठी काही वेगळं न करता याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा घटक फक्त मधमाशा आहे आणि या मधमाशासाठी तुमच्या आजूबाजूला झाडं असणे महत्त्वाचे आहे. तर कारण की जिथपर्यंत मधमाशा पॉलिनेशन करणार नाही तिथपर्यंत फळ सेट होणार नाही. हे नवीन शेतकऱ्यांसाठी मी सांगतो. सेटिंग नंतर त्याला फुगवा, समजा तिथून एक त्याच्यानंतरची स्टेज फळं फुगवण्याची एक वेगळी स्टेज आहे, त्याच्यासाठी वेगळे वॉटर सोल्युबल खत आहे. त्याच्यानंतर दोन्ही पिकं सत्तर दिवसानंतर रोप लावल्यापासून सत्तर दिवसाला तोडायला येतात. खरबुजात आपण पंधरा दिवस कंटिन्यू हार्वेस्टिंग करतो, टरबुजाची ॲट ए टाईम हार्वेस्टिंग होते. एक मोठी गाडी वीस टन पंधरा टनाची अशी पूर्ण एक गाडी भरते. पण खरबुजाचं तसं होत नाही. खरबूज सत्तरव्या दिवशी सुरू झालं की आपल्याला रोज पिवळे झालेले फळं तुमचे ते आपल्याला तोडावे लागतात, पण तेही तुमच्या चॉईसवर आहे. आजकाल दूरचे व्यापारी येऊन हिरवा तुमचा खरबुजाचा माल तोडून एका दमाने तेही टरबुजासारखा घेऊन जा घेऊन जाऊ शकतात. सत्तर ते पंच्याहत्तर दिवस लागते. आणि टरबूज जवळजवळ वीस ते पंचवीस टन होते, तेही एक नंबर माल वीस टन, नंतरचा दोन नंबर माल पाच टन. मला आतापर्यंत एवढंच झालं, याच्यावरती कधी झालं नाही. खरबूज एकरी बारा तेरा चौदा इथपर्यंतच झालं एकरी. मला मागचे जे तीन चार वर्ष आहे यात एक वेळा दहा रुपये टरबुजाचा भाव मिळाला शेतातून, एक वेळा आठ रुपये मिळाला. <coughs> खरबुजाला खरबुजाचा भाव एकसारखा नसतो, कारण की मी मार्केट प्रेफर करतो. अमरावती मार्केट मला जवळ आहे, मी मार्केटलाच टाकतो, स्वतः इथून कॅरेट भरतो आणि रोज ते अमरावतीच्या दलालीत टाकतो आणि तिथून ते दलाल सकाळी चिल्लरमध्ये विकतात. तर त्याचा भाव रोज सारखा नसतो, तर त्याचा भाव चौदापासून तर वीसपर्यंत असतो. आता मी सांगू इच्छितो कोणी जर नवीन शेतकरी असेल आणि कोणी समजा तुम्हाला जर वाटत असेल की याच्यात खूप पैसे उरणार आहे खूप जास्त, तर असं नाही होत. एक लिमिट आहे या पिकाची. एकरी एक लाखाहून जास्त पैसे उरत नाही कोणत्याच पिकात. म्हणजे कोणी जर तुम्हाला गणित सांगत असेल की तीस टन आणि मग पाच रुपये भाव जरी भेटला, दहा रुपये भाव वेळ मिळाला तर तीन लाख रुपये होतात आहे आणि एका लाख रुपये एक ऐंशी हजार रुपये खर्च येतो आहे, असं होत नाही.
उत्पन्न हे एक नंबर मालाचं वीस टनच होते, वीस बावीस. एखादा खूपच चांगला शेतकरी आहे किंवा त्यांनी त्याच्या शेतात खूप चांगले म्हणजे आहे, ऑर्गॅनिक कार्बन चांगला आहे, जीवाणू चांगले आहे, तर त्याला एखाद्या वेळेस एक नंबर माल पंचवीस टन होऊ शकतो. टरबुजात मी तरी आतापर्यंत वीस वीस एकवीस टनाच्या वरती नाही गेलो.
तर दा
आणि खरबुजाचंही तसंच.
तर दादा, आता आपण स- अ, ये- निघणाऱ्या उत्पन्नाबद्दल बोललो, किती रुपयाचं आपल्याला उत्पन्न येईल वगैरे. तर दादा,
आता खर्च राहिला आपला एवढ्या ह्याच्यात हे सांगायचं राहिलं की खरबूज टरबुजाचा एकरी खर्च कमीत कमी एक लाख रुपये आहे. एक लाख रुपये तुमच्या खिशात असायलाच पाहिजे, याच्या कमी ते होत नाही, कारण की हे महाग पीक आहे. Basal dose, mulching, water soluble खतं, त्याच्यानंतर फवारण्या, त्याच्यानंतर तोडणे, त्याच्यानंतर जो माल घेतो तो पन्नास टक्के सूट घेतो, म्हणजे ह्याच्यात खूप बारीक गोष्टी आहे. त्याच्यानंतर कोणी भाव जरी सांगितला तरी गणित, कोणतंही गणित लावताना तुम्ही हे लक्षात ठेवा की खरबूज तोडायचा खर्च तोडायचा खर्च जवळजवळ पन्नास पैसे ते एक रुपया आहे. त्याच्यानंतर इथून मार्केटला न्यायचा खर्च एक रुपया आहे. त्याच्यानंतर तिथे जर वीस रुपये खपलं तर त्या शे त्या कोणत्याही दलालाची दलाली आहे दोन रुपये, वीस रुपये भाव भेटला तर आपल्याला आपल्या हातात अठराच रुपये येणार आहे. आपण एक साधं गणित करू की वीस रुपये जर भाव खरबुजाला मिळाला तर तर काय आपल्या हातात किती पैसे येतील. मार्केटचा भाव जर वीस रुपये मिळाला तर पहिले आपली दहा पर्सेंट तिथे दलाली जाते, म्हणजे दोन रुपये आपले गेले. त्याच्यानंतर एक रुपया इथून न्यायचा खर्च आहे, म्हणजे आपण बुलेरोत भरून नेतो माल, त्याच्यासाठी एक रुपया लागतोच आपल्याला, तर सतरा राहिले. आणि त्याच्यानंतर पन्नास पैसे ते एक रुपया तोडायला खर्च लागतो, तर एक रुपया तो पकडा. तर जर आपल्याला वीस रुपये भाव मिळाला तरी आपल्या हातात सोळाच येतात. जरी आपला तुम्हाला वाटत असेल की हातात सोळा येणार, पण सोळा पण नाही येणार आहे, कारण की तुमचा जो माल वीस रुपये तिथे खपला तो एकसारखा माल खपत नाही. त्याच्यात एक नंबर माल असतो, दोन नंबर माल असतो, काही लहान असतात किंवा पूर्ण भाव एकसारखा नसतो. कधी अठरा, काही कॅरेट आठ वीसनी खपतात, काही कॅरेट अठरानी खपतात. तर असा जर वीस रुपये जर भाव असेल खरबुजाला तर आपल्या हातात चौदा ते पंधरा रुपयेच येतात. म्हणून तुम्ही गणित लावताना खरबुजाचं तुम्ही गणित ह्या प्रकारे लावा. टरबुजाचंही तसंच आहे की टरबूज आपल्याला तोडून द्यावं लागतात, त्यांच्या गाडीपर्यंत माल पोहोचवावा लागतो, तर पन्नास पैसे खर्च तोडायचा, समजा दहा रुपये जर भाव भेट मिळाला समजा, तर पन्नास पैसे तर आपल्याला तोडायला खर्च लागणार आहे, साडेनऊ रुपये झाले. त्याच्यानंतर तो दलाल आपल्याला पन्नास पैसे आपल्याला सूट मागतो, एका टनावर पन्नास किलोची सूट मागतो, म्हणजे ते एक पन्नास पैसे पकडा तुम्ही, तर हातात आपल्या नऊच रुपये येणार आहे. जरी दहा रुपये
जरी भाव मिळाला
मिळाला तरी. तर हे सर्व गोष्टी लक्षात घेऊन ज्याही शेतकऱ्याला करायची आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही ह्या शेतीत करावी. पण माझं असं म्हणणं आहे की आपण प वि प विदर्भातले शेतकरी सगळ्या आपल्याला सगळं निसर्ग आपल्यावर खूप मेहरबान आहे. जरी आपण दुष्काळी भागातलं ओळख ओळखला जातो, पण आपला हा मुळीच दुष्काळी भाग नाही आहे. आपल्याकडे सगळ्या सुखसुविधा चांगल्या प्रकारे अवेलेबल आहे. आपल्याकडे कधी ब पाण्याची काही नुपर नाही आहे. निसर्गही आपल्यावर मेहरबान आहे. पण आपण काही ना काहीतरी समजा एक हंगामी पिकांना एक वाव देऊन ह्या पिकांकडे वळा वळायला पाहिजे. तेव्हाच शेतीतलं काही ना काहीतरी उरेल.
आपल्याला उरेल. हां, तर
सोयाबीन तुरीन काही गुंजाईश नाही. वर्षभर मेहनत करून दहा आणि वीस हजार रुपये हातात येतात. आता ठीक आहे, एखाद्याकडे समजा माझ्याकडे ठीक आहे, माझं दहा आणि वीस हजारातही होऊन जाईल, आणि माझ्याकडे थोडंसं क्षेत्र जास्त आहे. पण त्या न एक नॉर्मल शेतकऱ्याचं काय, ज्याच्याकडे पाच एकर किंवा दोन एकर क्षेत्र आहे आणि एवढं वर्षभर मेहनत करून जर त्याला दहा आणि वीस हजार उरत असतील, किंवा यावर्षी तर कंडिशन अशी आहे की उत्पन्नही झालं नाही आणि भावही आला नाही, तर तर त्याच्यावर कर्जाचा भार वाढतच जाणार आहे. तर करायला पाहिजे शेतकऱ्यांनी.
तर यातून आपल्याला आपण संपूर्ण खर्च सांगितला तर आपल्याला एक लाख रुपये एकरामागे उरेल.
ठीक. हो, नाही नाही उरेल त्याची काही गॅरंटी नाही आहे उरेल, <laughs> कारण की मी ना उत्प <laughs> त्याच्या मधात निसर्ग येणार आहे, त्याच्या मधात मार्केट येणार आहे.
हां,
हे दोन खूप मोठे चॅलेंज आहे शेतीसाठी. याही शेतात आहे. एक लाख रुपये उरणं सोपी गोष्ट नाही आहे. सगळं व्यवस्थित झालं तर एक एक लाख उरेल.
तर एक लाख रुपये उरेल.
पण
पण तरी पण सोयाबीन कापसापेक्षा हे पीक आपल्याला पुरवडेल असं तुम्हाला वाटते की नाही वाटत?
नाही वाटेल ना, कारण पण याच्यात रिस्क जास्त आहे. म्हणजे नॉर्मल पिकात आपण सोयाबीन तुरीत खर्च किती लावतो, दहा आणि वीस हजार रुपये खर्च लावतो, वीस पंचवीस हजार रुपये. याच्यात रिस्कही तेवढीच मोठी आहे. जरी लाख रुपये उरतात आहे, पण लाख रुपये आपल्याला पहिले लावायचे आहे.
हो.
लागवड एक जानेवारीची आहे. क्षेत्र दोन एक दोन पावणे दोन एकर आहे. लागवडीचं अंतर पाच बाय सव्वा फुटावर आहे आणि अंतराचं ही व्हेरायटी लायलपूरच आहे. अंतराचं प्रत्येक शेतकऱ्याच्या थोडंसं स्वतःच्या चॉईसवर आहे, पण पाच फुटाहून जास्त आणि सव्वा फुटाहून पाच बायहून जास्तच, पाच साडेपाच सहा रो आणि प्लांट टू प्लांट डिस्टन्स सव्वा फूट.
हा टरबूजाचा अडतीस दिवसाचा प्लॉट आहे. याची लागवड मी एकवीस जानेवारीला केली होती, एकवीस सॉरी एकवीस डिसेंबरला केली होती. यात जवळजवळ बत्तीस हजार रोपं लागली आहे आणि याची लागवड मी यावर्षी थोडीशी दाट केली, पाच बाय एकवर लागवड आहे. आणि बत्तीस हजार रोपापैकी चार हजार ब्लॅक बॉक ब्लॅक बॉसचे आहे, दोन हजार हनीवनी आहे आणि बाकी पूर्ण बाहुबली आहे. तर थोडीशी ह्या ब्लॅक बॉक्समध्ये सेटिंग मला खूप जास्त चांगली आणि बाहुबलीपेक्षा याची कॅनोपी खूप जास्त आहे, सेटिंगही सेटिंगही खूप चांगली आहे. आणि जे पुढच्या वर्षी मी बहुतेक बाहुबलीला स्किप करेन, बाहुबली नाही लावेन, ही ब्लॅक बॉस लावेन किंवा जर आणखी कोणती नवीन निघाली. मला घ्यायची नव्हती, नर्सरीवाल्यांनी थोडंसं फोर्स करून त्यांनी त्यांच्या भरोशावर ही व्हेरायटी दिली होती. द्वारका नर्सरीमधून घेतली होती रोपं. <clears throat> फिरून.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर टरबूज आणि खरबूज या पिकावर डिटेल व्हिडिओ लागला लागत असेल तर आपल्या चॅनलवर कमेंट करा. तुम्हाला टरबूज आणि खरबूज पिकाबद्दल डिटेल व्हिडिओ आपण घेऊ आणि त्याबद्दल माहिती पण सांगू. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.